कंजूस सेठची मजेशीर गोष्ट. एक खूपच श्रीमंत सेठ होता. जितके अधिक त्याच्याकडे धन होते तितकाच तो अधिक कंजूसही होता. एक रुपया खर्च करण्यापूर्वी तो विचार करत असे की त्याची भरपाई कशी होईल. कधी थोडे पैसे खर्च झाले तरी त्याला रात्री नीज येत नसे. या सेठचे नातेवाईक आणि मित्र नेहमी त्याच्याकडे मेजवानीची मागणी करत, पण तो कधी ना कधी बहाणे करून त्यांना टाळत असे. एकदा व्यापारात सेठला खूप मोठा नफा झाला, तेव्हा त्याचे मित्र आणि नातेवाईक त्याच्या मागे लागले की आता तरी त्याने मेजवानी द्यावीच लागेल. सेठने त्यांना खूप काळ टाळले, पण जे खर्च होणार त्याची भरपाई कशी होईल या चिंतेने त्याला रात्री झोप येईना. सतत विचार करत राहिल्याने शेवटी त्याने ठरवले की तो सर्वांना मेजवानी देईल. त्याने विविध पक्वान्न बनवले आणि पक्वान्नांच्या सुगंधाने संपूर्ण शेजार महकला. जिथे सर्व लोक पक्वान्नांच्या सुगंधात हरवले होते, तिथे सेठने आपल्या नोकरांना सर्वांच्या चपला आणि जोडे एक गोणपाटात भरून शहरातील एका व्यापाऱ्याच्या दुकानात गहाण ठेवायला सांगितले. बी आर बी आर सेठने नोकरांना सांगितले की व्यापाऱ्याकडून पैसे घेऊन ये आणि सर्व चपला जोड्यांचे मालक येऊन ते सोडवतील. त्यांच्या बदल्यात जो पैसा मिळेल तो सेठला पाठवला जाईल. व्यापाऱ्याने सेठचे म्हणणे मान्य केले आणि सर्व चपला जोडे गहाण ठेवले आणि त्यांच्या बदल्यात मिळालेली चांगली रक्कम सेठला पाठवली. याची माहिती नसताना सर्व नातेवाईक आणि मित्र सेठच्या घरातील स्वादिष्ट भोजनाचा आनंद घेत होते. जेव्हा कोणीही जेवणाकडे वळत असे तेव्हा सेठ हसून म्हणत असे की हे तर तुमच्या चरणांचे प्रसाद आहे. जेवण संपल्यावर सर्व मेहमान घरी जाण्याची तयारी करत होते, तेव्हा बाहेर येऊन पाहिले की त्यांच्या चपला किंवा जोडे तिथे नव्हते. सर्वजण आश्चर्यचकित झाले की इतके सारे चपला जोडे कुठे गेले असतील. सर्वांना परेशान पाहून सेठने सत्य सांगितले आणि म्हटले की जो कोणी आपल्या चपला किंवा जोडे परत घ्यायला इच्छित आहे त्यांनी शहरातील व्यापाऱ्याकडे जाऊन ते सोडवावे. सर्व मित्र आणि नातेवाईक त्या वेळेला दोष देऊ लागले जेव्हा त्यांनी सेठकडून मेजवानीची मागणी केली होती. सर्वजण सेठला निंदा करत निघून गेले आणि सेठ आपल्या बुद्धिमत्तेवर गर्व करत हसत राहिला.